नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
मी सांगते रे तुझ्या वाचून काही अडत नाय. तू उडत गेला सोन्या मला फरक पडत नाही.
Ye Re Ye Re Paisa तीन या मराठी चित्रपटाचे सॉन्ग उडत गेला सोन्या हे गाणे प्रदर्शित झाले. ब्रेकअप सॉन्ग म्हणून सदर गाणे सर्वांचेच आवडीचे ठरले. या गाण्याच्या प्रदर्शनाच्या वेळी चित्रपटाची संपूर्ण टीम हजर होती. या गाण्यावर सर्व कलाकारांनी ठेका धरत ग्रुप डान्स देखील केला. यावेळी हा चित्रपट सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन पाहावा असे आवाहन करण्यात आले. तसेच यावेळी शूटिंग वेळी झालेल्या गमती जमती सांगत कलाकारांनी धम्माल उडून दिली.
अठरा जुलै पासून संपूर्ण महाराष्ट्रात हा सिनेमा रिलीज होतोय आणि आम्ही खूप दिवस मी, tejaswinipandit, उमेश कामत सर प्रमोशनसाठी फिरतोच आहोत. जेव्हा टीजर आला होता, त्यानंतर पोस्टर आलं होतं, आता ट्रेलरलाही उत्तम प्रतिसाद आहे. खूप बरं वाटतंय. काय म्हणजे प्रमोशनच्या निमित्ताने खूप साऱ्या गोष्टी घडत असतात. हा अनुभव सांगणं तुमच्या सगळ्यांना सांगणं खूप गरजेचं होतं, म्हणून मी अनुभव सांगतोय की मराठी सिनेमासाठी मराठी फिल्म इंडस्ट्री किती फॅमिली आहे हे हे दाखवण्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी प्रिया बापट आणि उमेश कामत सरांचे मनापासून आभार मानतो. कारण आम्ही पुण्यात प्रमोशन करत होतो आणि काल त्यांच्या नाटकाचा प्रयोग होता यशवंतरावला, पॅक शो, हाऊसफुल show होता. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा नाटकाच्या प्रयोगाला सिनेमाचं प्रमोशन करायला गेलो आणि त्या नाट्यरसिकांनी एवढं भरभरून प्रेम दिलं, त्या प्रयोगाला प्रेम दिलं. त्यानंतर उमेश कामत सरांनी, प्रिया बापट मॅमनी आम्हाला इंट्रोड्यूस केलं, आमचा सिनेमा येतोय, आपला मराठी सिनेमा येतोय. त्या संपूर्ण ऑडिटोरियमनी टाळ्या वाजवल्या. त्याच्यानंतर आम्ही या टायटल ट्रॅकवर नाचलो, त्याच्यावरती आमच्यावर नाचले. ही खूप चांगली गोष्ट आहे. एखादा मराठी सिनेमा चालण्यासाठी मायबाप रसिक प्रेक्षक जेवढे कारणीभूत असतात तेवढे हे चांगले सहकलाकार असतात ज्यांच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. तर मी उमेश सर, प्रिया मॅमला thank you म्हणा.
तुम्हाला पण thank you, तुम्ही आलात आणि <clears throat> आमच्या नाटकाच्या स्टेजची पण रंगत वाढवली. त्यांनी अनाउन्समेंट पण केली नाटकाची. इंटरव्हलला अनाउन्समेंट असते ना, ती कालची हाऊसफुलच्या प्रयोगाची अनाउन्समेंट SiddharthJadhav यांच्या आवाजात झालेली आहे.
तर हे मुवमेंट आहेत आणि खूप बरं वाटतंय. ये रे पैसा एक, ये रे पैसा दोन, सतम्या म्हणाल तसंच की कुठल्याही सिनेमाचे तीन भाग येणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला तर खूप बरं वाटतंय. मी तर गमती गमतीने म्हणायला लागलो तर प्रत्येक प्रमोशनला की मी मराठी सिक्वेल स्टार होतोय, मी प्रत्येक सिक्वेल मध्ये असतो. त्यामुळे आता माझ्यासाठी खूप महत्वाची गोष्ट की ये रे पैसा तीन येणं. ये रे पैसा एक ने खूप हात दिला होता, कलाकार म्हणून उभं केलं होतं आणि सुपरहिट सिनेमा त्या नावावर लागला होता. त्यामुळे ये रे पैसा तीन येतोय, आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. गाणी, टीजर, कॅरेक्टर्स, आमचे जोक हे सगळे लोकांना आवडत आहेत. आणि आमच्या चौघांबरोबर बरोबर बोललीस तू की SanjayJadhav the man, जो ही सगळी मेहनत घेतोय, तर त्याचंही स्वप्न आहे जास्तीत जास्त लोकांनी पाहावं. आणि अमेयदा अमेयदाचे विशेष आभार आहेत, कारण मराठी कलाकार मराठी सिनेमाच्या मागे उत्तमपणे उभे असतात आणि हा सिनेमा जास्तीत जास्त पोहोचवण्यासाठी त्याचा लय मोठा हात आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती आहे जी नेहमी करतो की उत्तम सिनेमा झालाय, लोकांचं मनोरंजन करणारा सिनेमा झालाय, तो जास्तीत जास्त लोकांनी पोहोचा लोकांपर्यंत पोहोचावा आणि त्यांनी पाहावा, एवढीच अपेक्षा, एवढीच माफक माफक अपेक्षा आहे. अठरा जुलै पासून संपूर्ण महाराष्ट्रात आमचा सिनेमा रिलीज होतोय. ये रे पैसा तीन नक्की बघा. धन्यवाद.
Thank you, thank you so much Siddharth. आणि मी आता उमेश यांना विनंती करते की त्यांनी पण या सिनेमाबद्दल, I am sure खूप साऱ्या आठवणी तुमच्या सगळ्यांच्याच असतील, कारण तुम्ही सगळे एकत्र मिळून हा सिनेमा करताय, अगदी फर्स्ट पार्ट पासून ते थर्ड पार्ट पर्यंत सोबत असणार आहात कायम, तर काय सांगशील?
नाही, मला असं वाटतंय आम्ही सिनेमा बनतो दोन सव्वा दोन तासाचा, पण जर बीटीएस शूट केलं ना तर माझ्या मते त्याचा एक सिनेमा बनेल आणि तो सुद्धा हिट होईल. इतकी आम्ही मजा करत असतो. अगदी वर्कशॉप पासनं जनरली असं म्हणतात की विनोदी सिनेमा हा मजा असते, सोपं असतं, करतात जातात, विनोद करतात जातात. पण माझ्या मते SanjayJadhav सारखा जेव्हा दिग्दर्शक असतो तेव्हा तो सिनेमाच इतका कठीण लिहिलेला असतो की तो आम्हाला समजून घेऊन त्याच्यावरती काम करून, म्हणजे वर्कशॉप सुरू होतं, जवळजवळ महिनाभर आम्ही वर्कशॉप केलं होतं या सिनेमाचं. पार्ट वनचं पण केलं होतं, आताचं पण आम्ही जवळजवळ वर्षभर एक महिनाभर आम्ही वर्कशॉप केलं. आणि असे निर्माते असल्यानंतर खाण्यापिण्याची आमची काही ददादत नसते, आमचे लाड इतके केले जातात की असं वाटतं की वर्कशॉप संपूच नाही. म्हणजे सुरुवातच कॅफेतनं होते, मग असं वाटतं की खायला प्यायला आधी जावं आणि मग वर्कशॉप करावं. सो सतत जावं असं वाटतं, असा सेट आहे. आणि मला असं वाटतं आज खरं तर म्हणजे मला असं वाटतं मगातपासूनही म्हणते की टाळ्या वाजवा टाळ्या, मला वाटायचं पत्रकारांच्या हातात पेन असतं त्यामुळे टाळ्या वाजवता येत नसतील, आता फोन आहे तर टाळ्या वाजव. पण मला असं वाटतं की तुमच्यामुळे तुमच्यावर सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. म्हणजे आम्ही आमची जबाबदारी पार पाडलेलीच आहे मेहनत घेऊन काम करून, पण मी प्रेमाने आणि कळकळीने तुम्हाला विनंती करतो की तुम्ही प्रेक्षकांना थिएटरपणे थिएटरपर्यंत आणलं तर प्रेक्षक, त्यानंतर त्यांना आवडेल ना आवडेल हा सिनेमा पुढचा भाग आहे, पण तुम्ही जे लिहाल, तुम्ही जे पोचवाल, तुमच्यामुळेच प्रेक्षकांपर्यंत सिनेमा पोहोचणार आहे आणि त्यांना कळणार आहे की अठरा जुलैला सिनेमा रिलीज होतो आहे. मी अगदी मनापासून सांगतो की हे दोन सव्वा दोन तास प्रेक्षक आपलं सगळं स्ट्रेस विसरून जातील आणि निखळ मनोरंजन त्यांचं होईल, हसत हसत घरी जातील. म्हणजे आपण जे म्हणतो की मराठी सिनेमा हा ग्रँजर असायला पाहिजे, छान दिसायला पाहिजे, इतर भाषांसारखे मोठे व्हायला पाहिजे, तर माझ्या मते हाच आमचा प्रयत्न आहे. जे काही करता येईल, मोठा सिनेमा म्हणजे जसं निनाद सर म्हणाले की मोठा सिनेमा केलेला आहे, मोठा म्हणजे लेंथ वाईज नाही पण ग्रँजर वाईज मोठा केलेला आहे, कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये काही कमी पडणार नाही याची काळजी घेतली आहे. संजय जाधवची फिल्म म्हणजे टेक्निकली टेक्निकली ती कमाल फिल्म असते, फाईट मास्टर असतो, गाणी असतात, सीन्स असतात, कोरिओग्राफी असते, चकाचक असतात, कॉस्ट्युम्स उत्तम असतात. सो माझ्या मते आम्ही परिपूर्ण सिनेमा देण्याचा, निखळ मनोरंजन करण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे.
तुम्हाला कळकळीची विनंती आहे की प्लीज तुम्ही जास्तीत जास्त मनापासून लिहा आणि प्रेक्षकांना थिएटरपर्यंत घेऊन या. पुढची जबाबदारी आम्ही केलीच आहे.
क्या बात है, नक्कीच ती तुम्ही कायम उत्कृष्टपणे निभावताच आणि त्यामुळेच आम्हाला परत परत हाच सिनेमा परतही बघायला आवडतो. त्यामुळे जसा पहिला भाग, दुसरा भाग परत बघण्यात आला, तसा तिसरा भाग भागही नक्कीच आता प्रेक्षकांना देखील डायलॉग्स पाठ आहेत इतकं, आणि ते स्पेशली जग्गू जग्गू विशाखाताईचं ते इतकं फेमस झालंय. सो डेफिनेटली मजा येणार ह्यावेळेस देखील. तेजस्विनी, तू काय सांगशील या सिनेमाबद्दल? स्पेशली जेव्हा SanjayJadhav डिरेक्टर असतात तेव्हा काय काय घडतं?
अं, मला वाटतं या तिघांनी चित्रपटाविषयी खूप सांगितलेलं आहे आणि या तिघांनाही मी फक्त आत्ता ममो म्हणू शकते. पण अं, अं, SanjayJadhav हा इतकी वर्षानुवर्ष म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने एक्सपेरिमेंट करतो आहे आणि I think checkmate नावाचा सिनेमा त्यांनी खूप पूर्वी बनवला होता, तर संजय सर पण होते. तर चेकमेट नावाच्या सिनेमामध्ये एक अ, तो वे अहेड ऑफ टाइम ज्याला आपण म्हणतो तसा सिनेमा होता तो. खरं तर आज आला असता तर तो तुफान चालला असता, पण अ, तशा काही झोनचा हा सिनेमा आहे अ, ये रे ये रे पैसा तीन. आणि अ, जसं उमेश आत्ता म्हणाला की SanjayJadhav जेव्हा एखाद्या प्रोडक्टशी असोसिएटेड असतो तर तेव्हा ना तुम्हाला कुठल्याही पद्धतीने कसलीच काळजी करावी लागत नाही, कारण तो उत्तम म्युझिशियन्स घेतो. पंकज आहे, अमितराज आहे, अं, त्याच्यानंतर साई पियुष म्हणून आहे, ते बीजीएम करतायत. तर इतके चांगले जोडीला टेक्निशियन्स, उमेश जाधव त्याची कोरिओग्राफी करतोय, एक से एक टेक्निशियन्स घेतो. आणि ह्याला अमेय खोपकर, निनाद बतीन आणि आमचे इतर जे प्रोड्युसर्स आहेत त्यांची साथ लागते. तर तुम्हाला एक अख्खा प्रो-, प्रोजेक्ट किंवा एक प्रोडक्ट म्हणून जेव्हा आपली इतर वेळेला जी तक्रार असते मराठी सिनेमांच्या बाबतीत की आम्हाला ती टेक्निकली मग कुठेतरी गडबड आहे, मग कलाकारच चांगले नाही आहेत, मग दिग्दर्शकालाच ह्या-, हे सगळे, अं, जे टिकमार्क्स म्हणतो आपण ते या सिनेमामध्ये टिक झालेले आहेत असं मला वाटतं. आणि आता तुम्ही जे पहिलं गाणं आहे आपलं, हे खरं तर हा सॉन्ग लॉन्चचा इव्हेंट आहे आणि त्याबरोबर आम्ही मीडियासोबत बोलतो आहोत, पण एक से एक गाणी झालेली आहेत चित्रपटामध्ये, जे एक खूप महत्वाचा भाग असतो चित्रपटासाठी. खूप वेळेला असं होतं की गाणी चांगली असली चित्रपटाची की लोक गाणी बघण्यासाठी चित्रपट बघतात, पण या सिनेमामध्ये फक्त गाणी नाहीयेत, या सिनेमामध्ये भरपूर एंटरटेनमेंटचा ट्रिपल डोस आहे. तीच ओजी टीम जी आपण म्हणतो, ओरिजिनल टीम जी पार्ट वन मध्ये होती ती या पार्ट थ्री मध्ये आहे, तेच प्रोड्युसर्स आहेत. आणि जेव्हा ह्याच लोकांना एकत्र येऊन सातत्याने काम करावं असं वाटतं, तेच या चित्रपटाचं यश असतं, तेच या रसिक प्रेक्षकांचं यश असतं की त्यांनी ते म्हणजे मागणी तसा पुरवठा म्हणतो ना, तर कदाचित तिसरा पार्ट म्हणूनच आला, कारण ती मागणीच आहे आणि तो पुरवठा आमच्याकडनं आम्ही देतो आहोत. तर तुम्हा सर्वांवरती आता जबाबदारी आहे की तुम्हाला सिनेमा आवडला, तुम्ही आधी मुळात तो चित्रपटगृहात जाऊन बघा की आमच्याकडनं स्क्रीनिंग होतीलच, त्याच्यासाठी आवर्जून या आणि तो चित्रपट बघा आणि तुम्हाला आवडला तर जरूर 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 मराठी चित्रपट हे प्रेक्षकगृहात येऊन लोकांनी बघावेत यासाठी तुमचा खूप आधार होतो आणि तुम्ही खूप जबाबदार आहात त्या गोष्टीसाठी. तर आम्हाला आमच्या पाठीशी फक्त उभे राहा मराठी सिनेमांसाठी आणि महाराष्ट्रासाठी. धन्यवाद.
सिनेमाच्या अनुषंगाने अजून दोन गोष्टी तुमच्या समोर मांडायच्या आहेत. खरं तर हे आवश्यक आहे म्हणून मी सांगतो, सिनेमाच्या बाहेरच आहे. मराठी सिनेमाला मनसे अध्यक्ष राज ठाकरे किती सपोर्ट करतात, कलाकारांना करतात, तसंच आमचे अमेय खोपकर ते उपनेते आहेत, त्यांनीही तसाच सपोर्ट केला. ते प्रत्येक वेळी पोटतिडकीने सांगतात की एकाच वेळी पाच पाच मराठी सिनेमे तुम्ही अनाऊन्स रिलीज करू नका. आणि त्यांनी स्वतःच्या सिनेमा बाबतीत पण तसंच केलं. आधी हा सिनेमा दोन वेळा आम्ही पुढे ढकललाय. आता आधी याच्याबरोबर अजून तीन सिनेमे येणार होते, म्हणून अमेय खोपकरांनी स्वतः निर्णय घेतला की माझा सिनेमा मी पुढे ढकलतो. परत त्या दुसऱ्या डेट्सला पण अजून तीन सिनेमे येत होते, परत पुढे ढकलला. म्हणजे यांनी असं नाही केलं की सगळ्यांना लोकांसांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण, असं न करता ते स्वतः मागे आले, दोन पावलं मागे आले ते मराठी सिनेमांसाठी. तर मला वाटतं हे त्यांचं कौतुक आपण करायला हवं. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट सिनेमा बाबतीतच, पण ते लोकांसमोर येत नाही कधी. आणि हे मला असं वाटतं की प्रत्येक जणांनी करावं की आमच्या सिनेमात शूटिंगचं काही टायमिंग असायचं, नऊ ते नऊ. कोणाकोणाला आम्ही बोलवायचो, कोणाचं टायमिंग दहाचं असायचं, अकराचं, पण नऊचं जे टायमिंग असायचं, जो उशिरा यायचा त्याला शिक्षा तर झाली पाहिजे, कारण आपल्याकडे वेळ फार पाळत नाही लोक. म्हणून मग SanjayJadhav आणि त्यांच्या टीमने फाईन सुरू केला प्रत्येक कलाकाराला, म्हणजे जे कलाकार जे महत्वाचे आहेत त्यांच्याकडून, बाकीच्यांकडून. मग कलाकारांना पा एक तास दहा मिनिटं लेट झाला पाचशे रुपये फाईन, मग सातशे रुपये, असं त्याचं मूल्यमापन त्या त्या ह्याच्याप्रमाणे होत जायचं. पण सगळ्यात महत्वाचं काय, दिवसभराचा असा साधारण तीन चार हजाराचा गल्ला जमायचा.
हा, तीन चार हजाराचा गल्ला जमायचा. मग सगळ्यात शेवटी जेव्हा पॅकअप व्हायचं तेव्हा स्पॉट बॉईज किंवा लाईट बॉईज किंवा मेकअप यांच्या नावाने चिठ्ठ्या टाकायचो आम्ही, असे एकत्र करून, आणि कोणाला तरी एक चिठ्ठी काढायला सांगायचो आणि ज्याच्या नावाची चिठ्ठी येईल त्याला ते पैसे द्यायचो. त्या त्या माणसाला त्या पाच हजाराची किंमत तेव्हा खूप मोठी असते. आणि मला असं वाटतं हे प्रत्येक शूटिंगवाल्याने केलं तर एकी एक तयार होते, मग सगळे मनापासून काम करतात, आपला सिनेमा म्हणून काम करतात आणि त्याचं प्रतिबिंब मग पडद्यावर दिसतं.
क्या बात है.
आणि त्यात एक म्हणजे सर म्हणाले तेच आहे की कधी कधी असं व्हायचं, सगळे पंक्च्युअल असायचे तर ना संजू दादाला टेन्शन यायचं, संजय दादा सरांना टेन्शन यायचं, मग ते स्वतःचे पैसे टाकायचे. मग काहीतरी चुकलं की ए यांनी डेली वाटली, हा शंभर रुपये काढ. तर हा मला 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 हे जेस्चर खूप आवडायचं की आता सगळ्यात आहे तर आज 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 कसं आज काहीतरी मिळालं पाहिजे. आणि ती म्हणजे लाईट बॉय, स्पॉट दादा, सगळे टीम म्हणजे सगळेच असायचे, असिस्टंट सगळे असोसिएट. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. संजय सरांनी चांगला मुद्दा मांडला की ना ते नाही की एक ना आपल्यापणाने म्हणजे त्या शेवटी आपल्याला पैसे मिळणार म्हणून काम नाही करायचे, पण तिची गंमत होती ना की आज बॅकअप झाल्यानंतर आज कोणाचा नंबर येणार, अरे तो नाही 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 मग ह्याचा नंबर येणार, मला लागला, आणि टाळ्या वाजवायचे सगळे. मला वाटतं फॅमिलीमध्ये अशा पद्धतीने काम करणं आणि आमचं खरं संजय दादा दोन चार आपल्यावर असं केलंय की आज काहीच नाही, आज नाही, आज फाईनच नाही, काय करायचं, चला चुका करूया, चुका करूया, दोन तीन पैसे काढूया. तर ही पण एक खूप चांगली जेस्चर आहे. मला वाटतं ही टीम असते ना, त्या म्हणजे SanjayNarvekar सरच बोलले, जे छान आम्ही वागतो ते छान दिसतं आणि ते आज या पडद्यावर दिसलेलं आहे, याचा आनंद आहे. Thank you.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.